सोलापुरात पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या 58 एकर जागेत महर्षी श्री मार्कंडे यांच्या नावे मेडिकल कॉलेज उभारण्यात यावं अशी मागणी पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघानं केली.
सोलापुरात पद्मशाली ज्ञाती संस्थेची 58 एकर जागा असून या जागेत महर्षी श्री मार्कंडेय यांच्या नावे मेडिकल कॉलेज उभारण्यात यावं अशी पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघ तसंच पद्मशाली समाजाची मागणी आहे. यासाठी पद्मशाली ज्ञाती संस्था आणि मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयानं पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे नूतन अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी व्यक्त केली. नूतन पदाधिकारी निवडीनंतर पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाची पहिली बैठक रविवारी मार्कंडेय मंदिरात पार पडली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी संघाचे कार्याध्यक्ष व्यंकटेश चाटला, उपाध्यक्ष अंबादास बिंगी, यल्लप्पा गड्डम, प्रधान सचिव वासुदेव इप्पलपल्ली, सरचिटणीस दयानंद मामडेल, खजिनदार श्रीनिवास चिलका, विशेष निमंत्रित संतोष सोमा, पेंटप्पा गड्डम, रमेश विडप आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे म्हणाले की महर्षी मार्कंडेय मेडिकल कॉलेज व रिसर्च सेंटरची उभारणी झाल्यास सोलापुरात पद्मशाली बांधवांबरोबरच अन्य समाजाच्या लोकांना विविध वैद्यकीय पदवी, पदव्युत्तर शिक्षणाची सोय तसंच शहर आणि ग्रामीण भागातील लोकांसाठी चांगली आरोग्यसेवा निर्माण होईल.
पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमतर्फे जे पद्मशाली समाजाची 58 एकर जागा आहे, तिथं आपल्या संघमतर्फे ती जागा तर आपली नाही आहे पण आपण सुचवू शकतो, तर तिथे MBBS, BMS, BHMS, BDS, physiotherapy व पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रम असलेलं एक शैक्षणिक संकुल तिथं जर आपल्या समाजाच्या श्री मार्कंडेय महामुनी medical college and research centre Solapur या नावाने जर सुरू करण्याचं मानस जर त्यांचा असेल तर त्यासाठी जे काही लागेल परमिशन आणण्यासाठी असून दे किंवा हे असेल त्यासाठी आपण नक्कीच मदत करण्यासाठी त्यांना एक पत्र देऊ शकतो. त्याचबरोबर संशोधन व प्रगत वैद्यकीय तंत्रज्ञान क्षेत्र जर तिथं झालं तर ग्रामीण तसंच शहरी भागातील नागरिकांना अत्याधुनिक व परवडणारी आरोग्य सेवा उपलब्ध होईल.
मेडिकल कॉलेज संदर्भात पद्मशाली ज्ञाती संस्थेला पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघातर्फे मागणीचं निवेदन देण्यात आलं. मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाला देखील पत्र देण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाच्या बैठकीत 3 ठराव करण्यात आले. या अंतर्गत सोलापूर तसंच अहिल्यानगर इथं नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत निवडून आलेल्या समाजाच्या एकूण 19 नगरसेवकांचा तसंच भारत सरकारचे उच्चपदस्थ अधिकारी पी नरहरी, तिरुमला तिरुपती देवस्थानच्या संचालिका जानकी देवी आदींचा सत्कार 28 फेब्रुवारी रोजी सोलापुरात करण्याचा ठराव करण्यात आला.
शांती चौकातील महापालिकेच्या हिंदू स्मशानभूमीमध्ये विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देणं, महापालिकेच्या काउन्सिल हॉलमध्ये पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी मार्कंडेय महामुनींचं तैलचित्र लावणं हे ठराव देखील यावेळी करण्यात आले. या बैठकीला संघाचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात तसंच उत्साहात ही बैठक पार पडली.